आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूज मध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. बुलढाणा जिल्ह्यातील जामोद ग्रामपंचायत कार्यालयातील कामावरील तक्रार दाखल. समाजवादी पार्टी महिला सभाची वाघीण महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय वर्षाताई ताथरकर यांनी जामोद ग्रामपंचायत कार्यालयातील चालू कामाबाबत गंभीर तक्रार केली आहे. त्यांच्या तक्रारीनुसार गेल्या पाच वर्षात गाव पातळीवर केलेली सर्व कामे ही निकृष्ट दर्जाची असून ठेकेदारांनी खोट्या कामामुळे नागरिकांना फसविलेले आहे. विशेषतः दोन हजार चोवीस मध्ये वार्ड क्रमांक सहा मध्ये चालू असलेल्या शौचखड्ड्याच्या कामाची तक्रार केली आहे. या कामात अपेक्षेपेक्षा जास्त पैसे खर्च झाले असून कामाच्या स्थळाच्या मालकीचा पुरावा ग्रामपंचायत कार्यालयाने सादरच केलेला नाही. तसेच या कामाच्या ठिकाणावर सोनाळा ते जळगाव रोडच्या रुंदीकरणाचे काम सुरू असल्यामुळे या सदर कामाला विरोध होत आहे. वर्षाताई ताथरकर यांनी मागणी केली आहे की गेल्या पाच वर्षातील सर्व कामाची चौकशी करण्यात यावी आणि दोषींवर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. त्याचप्रमाणे चालू असलेल्या कामाची सुद्धा चौकशी करून समाधानकारक उत्तर देण्यात यावे. अन्यथा आगामी पंधरा दिवसात समाजवादी पार्टीच्या महिला शाखेतर्फे लोकशाही मार्गाने उपोषण आंदोलन करण्यात असल्याची माहिती सुद्धा समाजवादी पार्टीचे व्हाईस प्रेसिडेंट वर्षाताई ताथरकर यांनी यावेळी सांगितले. बघत रहा लेखनी शास्त्र न्यूज, जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रसूलभाई यांच्यासोबत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज रोजी आमची जे महिला वर्षा गिरधर ताथरकर यांना जे निवेदन दिलेली आहे, ते निवेदनमध्ये विषय जामोदचा असा आहे की जे निष्कृष्ट दर्जाचे जे कामं झालेले आहे जामोदमध्ये, त्याची चौकशी करून तत्काल अहवाल द्या आणि जे इंजिनियर आहे किंवा काम करणारे ठेकेदार आहे याची याच्यावर कारवाई करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.